अजितदादांचा अपघात झाला की घडवला, या संदर्भात एक अतिशय धक्कादायक पुरावा समोर आला. संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय, जेव्हा एक असा धक्कादायक पुरावा या अपघातासंदर्भात समोर आला, ज्याने या अपघाताचं चित्रच बदललं. कालपर्यंत ज्या बातम्या टीव्हीवर सुरू होत्या, जे सोशल मीडियावर चर्चा रंगल्या होत्या, जे व्हिडिओ येत होते, सगळी माहिती खोटी ठरली. कारण की एक असा पुरावा समोर आलाय की जो येता क्षणी या अपघाताचं खरं सत्य अखेर उघड झालं आहे. 28 जानेवारीला 8:45 सकाळी हा अपघात घडला होता. तर 19 जानेवारीला दादांचे अंत्यसंस्कार अगदी शोकाकुल वातावरणात पार पडले. पण सगळ्या जनतेला प्रश्न पडला होता, हा अपघात होता की घातपात होता? खरंच कोण होतं या अपघातामागे? आणि जर खरंच अपघात होता तर मग कोणाची चूक होती? विमानात बिघाड झाला होता की वैमानिकाची चूक होती? जर विमानात बिघाड असेल तर मग तो बिघाड कुणी केला, कोण कारणीभूत आहे याला? आणि जर वैमानिकाची चूक होती तर ती चूक त्याने आपोआप केली, नकळत झाली की त्याला ती चूक कुणी करायला लावली? सगळं रहस्य आता उघड होणार होतं. कालपर्यंत सांगितलं जात होतं वैमानिकाच्या चुकीमुळे, मनुष्याच्या चुकामुळे ही त्या ठिकाणी ही झाली असं सांगितलं जात होतं. पण जेव्हा एक असा गुप्त पुरावा आज समोर आला, त्याने सगळं चित्रच बदललं आहे. एक असा गुप्त पुरावा ज्याच्यामध्ये 5 अशा वेगवेगळ्या गोष्टी या अपघाताविषयी समोर आल्या, ज्याने या अपघाताचं खरं चित्र आता समोर आणलेलं आहे. पहा, जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणातले एक धडाडीचं नाव अजित पवार त्यांचा आज शेवट अचानक झाला, त्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शंकेची लाट उसळली आहे. त्या लाटेनेच एक असा धक्कादायक पुरावा समोर आणला ज्याने या प्रकरणाची पूर्णतः दिशाच बदलली आहे. जेव्हा अजितदादांच्या ड्रायव्हरची एक अशी मुलाखत घेण्यात आली, त्याने जे सांगितलं त्याने महाराष्ट्र हादरला आहे. वैमानिकाचा इतिहास जेव्हा तपासला गेला तेव्हा वैमानिकाच्या इतिहासामध्ये देखील अशा काही गोष्टी समोर आल्या आहेत की ज्यामुळे संशय आणखीनच बळावला आहे. स्वतः अजित पवार यांचा मृत्यू झाल्यानंतर शरद पवार यांनी सांगितलं होतं की हा घातपात नव्हता, हा अपघातच आहे, याचं राजकारण करू नका. पण हा नवीन पुरावा अचानक समोर आल्यामुळे सगळं चित्रच त्या ठिकाणी बदललं आहे. कालपर्यंत टीव्हीवर एक अशी रेकॉर्डिंग दाखवली जात होती, एक असा व्हिडिओ दाखवला जात होता, तो CCTV footage आहे असं सांगितलं जात होतं. पण आज वेगळाच आणि नवीनच CCTV footage समोर आला आणि त्याच्यामध्ये विमानाचं असं काहीतरी व्हिडिओ दिसलाय की ज्याने या विमानाचा खरा कोण आहे, काय विषय झालाय ते सगळं समोर आलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण घटना कशा पद्धतीनं घडली, सुरुवातीपासून नेमकं काय घडलेलं आहे, कशा पद्धतीनं याच्यामध्ये काय काय गोष्टी याच्यामध्ये झालेल्या आहेत, कोणते पुरावे समोर आले आहेत, खरंच अपघात होता, घातपात होता की तिसरंच काहीतरी वेगळं होतं, सगळं सविस्तर आपण समजून घेणार आहोत.
खरं तर या प्रकरणाची सुरुवात झाली होती 28 जानेवारीला 8:44 बारामतीमध्ये विमानाचा अपघात झाल्याची घटना समोर आली आणि महाराष्ट्र प्रचंड शोकाकुल झाला. आता अपघात घडल्या घडल्याच दादा गेले ही बातमी समजली तेव्हाच पहिला प्रश्न तयार झाला तो म्हणजे अपघात होता की घातपात होता. मग अपघात होता तर चूक कोणाची होती, विमान चालवणाऱ्या पायलटची की विमानात बिघाड झाला होता? जर बिघाड झाला असेल तर तो कोणी केला? आता तोपर्यंत अपघात झाल्या झाल्यात DGCAची टीम घटनास्थळी दाखल झाली होती, फॉरेन्सिकची टीम देखील दाखल झाली होती. तिथे पाहता क्षणी प्रचंड अशा फायली सापडल्या, कागद सापडले, वेगवेगळ्या डायरी सापडल्या असतील, इतर काही गोष्टी सापडल्या असतील. सगळे पुरावे जमा केले जात होते. पण सगळे पुरावे जरी जमा झाले आणि अधिकृतपणे सांगण्यात आलं की ब्लॅक बॉक्स सापडलाय, ब्लॅक बॉक्समधली माहिती समोर येईल, पण काही पुरावे असे असतात की जे त्या ठिकाणी सापडत नसतात, जे दुसरीकडे कुठेतरी सापडत असतात. आणि कालच्या सापडलेल्या पुराव्यावरून संपूर्ण न्यूज चॅनलवर अपघात झाला, त्याच्यामागे वैमानिकाची चूक होती असं सांगण्यात आलं, मनुष्याच्या चुकीमुळे हा जो आहे तो अपघात झाला असं सांगण्यात आलं. पण खरा रहस्य, खरा पुरावा अजून समोर येणं बाकी होतं. हा आज समोर आला आणि ज्याने कालपर्यंतच्या सगळ्या बातम्या खोट्या ठरवल्या. एक असं CCTV footage, एक असा धक्कादायक पुरावा समोर आला की ज्याने सगळं चित्रच पलटलं. सगळ्यात आधी आज सकाळी एक नवीन CCTV footage समोर आलं. एक असं CCTV footage ज्याच्यामध्ये ते विमान पडताना नाही तर विमान उडत असताना तो एक CCTV footage आला. आता सगळ्यांना वाटलं की धुकं असल्यामुळे, धावपट्टी न दिसल्यामुळे, त्या धावपट्टीचा अंदाज न आल्यामुळे वैमानिकाने जे आहे ते क्रॅश लँडिंग झाला असावं आणि त्यामुळे अपघात झाला असावा. प्राथमिक दर्शनी अहवालातही हेच सांगण्यात आलं. पण विमान खरं तर हवेतच खराब झालं होतं, विमानाची हवेतच काहीतरी दुर्गती झाली होती, अशा प्रकारचा एक नवीनच धक्कादायक CCTV footage समोर आला. खरं तर हा पुराव्याचा पहिला आकडा होता, हा पहिला अंश होता. खरं तर अजून 3 महत्त्वाच्या गोष्टी या पुराव्यातल्या समोर येणार होत्या. CCTV footage जर लक्षपूर्वक बघितला तर एका आरोग्य केंद्रावरून ते विमान आकाशातून उडत असताना दिसतंय. एक बाजूला झाड आहे, ते झाडाच्या बाजूला जाते, पण झाडाच्या इकडे असताना, ते आरोग्य केंद्राच्या वर असताना विमान काही क्षण सरळ आहे, पण अर्ध्या सेकंदात विमान असं काहीतरी अविश्वसनीय पलटी मारते की जे विमान तशी पलटी मारू शकत नाही. ते विमान हे प्रवासी विमान होतं, त्याने युद्ध विमानासारखी पलटी का मारली? ती पलटी त्या वैमानिकाने मारायला लावली की त्याने आपोआपच घेतली की इंजिनमध्ये कुठला बिघाड झाला होता त्यामुळे त्या विमानानं पलटी मारली. साधारणपणे असं दिसत होतं की त्या विमानाची पॉवर तिथेच संपली असावी किंवा त्याचं इंजिन तिथेच बंद झालं असावं आणि ते अगदी मोकळ्या एखादा हवेतून दगड कसा खाली पडतोय तशा पद्धतीनं पडताना त्याच्यामध्ये दिसत होतं. आता हा CCTV फुटेजने खरा प्रश्न तयार केलाच होता, पण आणखी 3 महत्त्वाचे मुद्दे या घटनेमध्ये समोर आले. पहिला मुद्दा होता विमान कंपनीचा. जे विमान लिअरजेट 45 घेऊन अजितदादांना उडत होतं ते विमान 2021 साली कंपनीने त्याचं प्रोडक्शन बंद केलं होतं. मग जे विमान ज्याचं मॉडेल डिस्कंटिन्यू झालंय, ज्याचं प्रोडक्शन बंद झालंय, ज्याची तयार करणं बंद झालंय, इतकं जुनं विमान त्यांना दिलं का?
हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. दुसरी महत्त्वाची संशयाची सुई तिथे वाढली, जिथे संशय दुपटीनं वाढला, ते म्हणजे जेव्हा वैमानिकाची हिस्ट्री चेक केली, वैमानिकाचा इतिहास जेव्हा चेक करण्यात आला तेव्हा आणखीनच भयानक सत्य याच्यामध्ये उघड झालं. वैमानिक हा जो होता त्याचा इतिहास तपासला गेला. साधारणपणे गेल्या त्याने जवळपास 15 ते 20 हजार तासांचा त्याचा अनुभव होता. म्हणजे तो जो वैमानिक होता तो कुठल्याही प्रकारे कमी प्रशिक्षित होता अशातला भाग तिथे उरत नाही, तोही तज्ज्ञ होता. त्याच्यासोबत असणारे जे दुय्यम जी महिला होती, जी देखील वैमानिक होती, तिने देखील 1500 तासांपेक्षा अधिकचा अनुभव होता. म्हणजे दोघेही अनुभव होते, पण त्यांच्या ज्या सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये ज्या काही गोष्टी समोर आल्या त्याने खरं तर संशय आणखी वाढवला. कालपर्यंत जे सांगितलं गेलं होतं की विमान वळवता आलं असतं, विमान पुण्याला वळवता आलं असतं, वैमानिकाने बारामतीत मुद्दाम उतरवण्याचा निर्णय घेतला. त्याने विमान पुन्हा लँडिंग व्यवस्थित करण्याचा प्रयत्न जर केला नसता आणि विमान त्याने पुण्याकडे तो घेऊन गेला असता किंवा मुंबईला उतरवलं असतं तर त्या त्या ठिकाणी ते वाचले असते असं सांगण्यात आलं. आता अपघाताची चौकशी सुरू असताना इकडून अजितदादांचे जे जुने ड्रायव्हर होते त्यांचं देखील त्या ठिकाणी एक महत्त्वाचं वक्तव्य आलं. अजितदादांची आणि त्यांच्या ड्रायव्हरची चर्चा त्यांनी जेव्हा सांगितली ते म्हणाले, मी दादांना म्हणालो होतो की 27 तारखेला रात्री आपण आपल्या कारने त्या ठिकाणी बारामतीला जाऊयात, पण ते सुरुवातीला हा म्हणाले, पण नंतर ते म्हणाले मला वेळ फार कमी आहे, इकडे परत मीटिंग घ्यायची आहे, असं म्हणून ते विमानाने जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. ड्रायव्हर डोळ्यात पाणी आणून म्हणत होते, दादांनी जर माझं ऐकलं असतं तर कदाचित दादा आज असते, असं त्यांच्या 20-25 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेल्या ड्रायव्हरचं म्हणणं आलं. वैमानिकाची अशी धक्कादायक हिस्ट्री इकडे समोर आली की वैमानिकाला 3दा जवळपास सस्पेंड करण्यात आलं होतं. 3 वेळा त्याने मद्यपान करून जे विमान चालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केल्याचं उघडकीस आल्यामुळे त्याला एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळा निलंबित करण्यात आलं होतं. मग इतका सदोष वैमानिक दादांच्या फ्लाईटला कसा काय दिला गेला? इतकं खराब प्रतीचं विमान त्यांना का दिलं गेलं? इतक्या जर त्या ठिकाणी तिथे उतरवत असताना परिस्थिती व्यवस्थित नव्हती, अशा परिस्थितीमध्ये विमान तिथे न उतरवण्याचा जो आहे तो नियम असतो आणि दुसरीकडे उतरवण्याचा नियम असतो, तो नियम त्या वैमानिकाने का मोडला? हा असे अनेक प्रश्न आता अनुत्तरित राहिलेले आहे. आता नक्कीच ब्लॅक बॉक्समधल्या माहितीनंतर याचं खरं सत्य त्या ठिकाणी उघड येईल. पण तुमचं नेमकं यावर काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.